खर तर असं वाटतच नाही प्रतिस्पर्धी सुद्धा तेवढ्याच ताकदीचा तेवढ्याच भेंतीचा आणि तेवढ्याच व्हिजनचा आणि तेवढ्याच पद्धतीनं काम करणारा असला पाहिजे मला वाटतं ह्या पराणावासियांना मी असा एक तरी नेता जो नगरसेवक म्हणून आणि नगराध्यक्ष म्हणून आम्ही दिलेला आहे त्याच्या तोडीस तोड एक तरी नगरसेवक किंवा एक तरी नगरसेवक नगराध्यक्ष आहे का याचा आपल्याला उत्तर हे दोन तारखेला मताच्या रूपातून आपल्याला आहे आपली नगर परिषद झाले हा तालुका झाला नगर परिषद झाल्यानंतर ही जी आकडेवारी आहे जो जाहीरनामेतनं नाही देतोय एकशे चौऱ्याऐंशी कोटी जो आम्ही विकास निधी आणला आणि पद्धतीने काम मला आमच्या जिल्हा प्रमुखांनी दाखवलं शहर प्रमुखांनी दाखवला आमचा भाऊ की फोटो कुठे व्हायरल करतात की फुकुट उडायला लागला इथे हे करायला लागले आम्हाला आपल्या घराचं दहा बाय दहाची बाताची खोली फोकताना सुद्धा फुकुट उडतोय फक्त घराची दहा बाय दहाची खोली बांधताना सर्वसामान्य माझ्या दुकानदाराच माझ्या मग गटाला जेव्हा सुटते का माझा चेंबर पोट करतो का माझ्या घरी पाणी येतं हे कधी सुद्धा कळत कारण आमचा ध्यास हा विकासाचा आहे आम्ही कोणावर टीका करण्यासाठी ह्या ठिकाणी आलो नाही ज्या पद्धतीची अवस्था ह्या शहराची होती शहर आपण म्हणतोय बाहेरचा येणारा कुठलाही या ठिकाणी आपला नातेवाईक असेल किंवा कुठला व्यापारी असेल ह्याला शहर म्हणत नव्हता ही वस्तुस्थिती होती आपल्या परांड्याची आणि म्हणून या शहराचा चेहरा मोहरा बदलायचं हे व्रत घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेला आहे जर विकास आम्ही करत असू तर मृतरूपी दान आमच्या पदरात टाका आणि पुढच्या पाच वर्षात या परांडा शहराचं कशा पद्धतीनं अस्तित्व एक वेगळा चेहरा देण्याचं जे काय विजन असत ते आमच्याकडे आहे आणि ते करून दाखवतो आज थोडा रस्ते चाललेले आहेत कुठं होणारच आहे शिविरचे रस्ते होत आहेत इंस्ट्रिक्शनचं काम चाललेलं आहे आज रुग्णालयाचं काम चाललेलं आहे तहसीलचं काम चाललेलं आहे हे काय या चौकापासून तहसीलच्या समोरनं आज तिकडल्या शिवाजी चौकापर्यंत पेक वाढली ते कशामुळे वाढली व्यापाराला एवढ्या मोठ्या ठिकाणी आपल्या इथे याय लागला आज मार्केट चांगलं झाला लागलं आणि आमचं व्हिजन जे आहे हे घालमुख स्वच्छ शहर झालं पाहिजे ऑक्सिजन पार्क सारखं शहर झालं पाहिजे आपल्याला ऐतिहासिक वारसा आहे आपल्या शहराला तो आपण चांगल्या पद्धतीने जपला पाहिजे या जाहीरनाम्यात आम्ही काय काम करणार हे सगळं दिलेलं आहे आणि जे दिलेलं आहे ते आम्ही करून दाखवतोच नाही करून दाखवलेलं आहे परत ते सांगतो ह्या ठिकाणचं शासनाच्या माध्यमात कुठलं काम बसत नसेल परत एकदा माझ्या संपूर्ण परानवासीयाला आम्ही शब्द देतो माझं वचन देतो जे शासनाच्या माध्यमात काम बसत नाही ते बैरवनाथ सुगरवर्कच्या माध्यमातलं काम करायला सक्षम आहे शब्द आम्ही करून देणार नाही आमचा शब्द आम्ही पुढे देणार नाही आणि म्हणून जसा आम्ही आमचा शब्द पुढे देणार नाही तस दोन तारखेला ईव्हीएमच्या मशीनवरती बटन दाबून तुम्ही तुमचं वचन पूर्ण करा पाच वर्ष कशी सुखाची राहावी त्याची जबाबदारी संपूर्ण माझी असेल जे काय आता तरुण पोरं सुद्धा उभं राहिले त्याच्यामध्ये त्यांना एकच माझा आव्हान आहे अगोदर स्वतःच्या गुरा खालचा बघा आपल्यावर जप्ती येणार आहे आपल्या घरादाराचा लिलाव होणार आहे पहिला संसार सांभाळा पहिला संसार तुकाराम सुद्धा नेतका करावा संसार मग सर्व सेवा ज्याला स्वतःच घर मी चालत येत नाही त्यांना दुसऱ्याच्या समाजाची सेवा करण्याच्या भानगडीत पडू नये कारण समोरच काय घेणार आहे अरे तुला स्वतःच कळत नाही दुसऱ्याचे संसार कसा मार्गी लावणार आहे आणि म्हणून झाकीरबाई माझी पाच असू द्या किंवा माझी दहा येऊ द्या एक झाकीरबाई माझी जनता आणि तानाजी सावंत संपूर्ण जिल्ह्याला खूप आपल्याला आपल्या शहराचा अभिमान वाटला पाहिजे अशा पद्धतीचे ऑक्सिजन पार्क अशा पद्धतीचं चिल्ड्रन्स प्ले पार्क पद्धतीच्या गार्डन अशा पद्धतीचा आपला जिल्ह्याचा जो परिसर आहे त्या बोटिंग अशा पद्धतीचा ह्या ठिकाणी इतक्या दिवस होऊन शिवाजी महाराजांचा पुतळा नाही तो कुतळा तू उभारण तू उभारणं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा तो उभारण पुतळे उभारणे हेच काम आहे का आता <laughs> ते विचार पुढचा प्रश्न त्यांचा सांगतो लगेच पुतळा विकास झाला का कारण पुन्हा त्या पुतळ्याचं महत्वच कळलं नाही कारण त्या पुतळ्यापासून आपण आदर्श घेत असतो आपल्या संवेदना जागृत होतात ज्या वेळेस आपण ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्यापासून जाऊ ज्यापासून आपण आंबेडकरांच्या पुतळ्याजवळून जाऊ ज्या वेळेस आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळून जाऊ त्यावेळेस आपण आपल्या मनाला चिंतन केलं पाहिजे आत्मचिंतन केलं पाहिजे आपण इतिहासात गेलं पाहिजे ह्या लोकांचा आपल्या स्वराज्यासाठी आपल्या देशासाठी त्याग काय आहे समाजा समाजामध्ये भांडभावाचा सगळ्या समाजाला जागृत करण्याचं जा काम सुशिक्षित करण्याचं काम आणि समाजामध्ये त्याला स्थान मिळवून घेण्याचं काम आज ह्या लोकांनी केलेलं आहे तो वारसा जपण्यासाठी ह्या पुतळ्याची गरज आहे आपल्या पुढच्या पिढेला सुद्धा कळलं पाहिजे ही घटना कुणी केली शिक्षणाचं महत्व कोणी सांगितलं आणि स्वराज्याची स्थापना कोणी केली आणि म्हणून ह्या पुतळ्यांची गरज असते पुढे दोन तीन ठिकाणी जायचंय घुमला जायचंय पुढे रैनापूरलाय अहमदपूरलाय सगळ्याकडच्या रॅली आहेत सभा असा हा भाग नव्हता असे की बाबा आमदार साहेबांनी काय बोललेच नाही नुसतं आले हात वर निघून गेले पण मला वाटत आज जे आहे एकोणतीस तारीख ही दोन तारखेच्या वादापूर्वीची शांतता आहे हे मतरूपी त्यांच्या कृतीत दोन तारखेला तुम्हाला दिसेल आणि तीन तारखेला सकाळी आठ नऊ वाजल्यापासूनच वीस अधिक एक बोलत नाही वीस अधिक एक जकेबाई ह्याच्यात एक जरी कमी झाला मी गुलाल लावून घेणार नाही लागला पाहिजे तुम्हाला ह्या ठिकाणी निधीचा लोक म्हणतात महापौर या आदिवर्षी लोकांना महापौराचा शब्द माहित नाही आता आपल्या लोकांना काय महापूर म्हणजे असतो लोकाला महापूर आणल्याशिवाय हा तानाजी सावंत स्वस्त असणार नाही दोनशे अडीच पट्टी दिसतात दोन वर्षात आपल्या हातात अजून चार वर्ष आहेत गुणिने दोन हा जवळपास अजून जर पाचशे कोटी निधी ह्या ठिकाणी आणला तर माझ्या शहराचा चेहरा मला टाकल्याशिवाय असणार नाही आणि जाते तुम्ही फक्त काम करा निधीचं काय आणा साकडं घाला साहेब आपल्याला हे पाहिजे आठ दिवसात पंधरा दिवसात जर निधी नाही आणून दिला मी दर आमदारकीचा राजीनामा विकासाला निधी कमी पुढ देणार नाही नगर विकास खातं हे आमच्या कडे आहे काळजी करायचं काय कारण नाही अलग लक्षात त्याच्यामुळं पुढच्या पाच वर्षात माझा शहर कसा असेल हे चित्र मला दिसतय आणि वास्तवात तुम्हाला पुढच्या दोन वर्षात दाखवल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही हेच वचन देतो मी माझं वचन पूर्ण करतो दोन तारखेला तुम्ही तुमचं वचन पूर्ण करा आणि गुन्हा घेऊन आपण आपल्या नेत्याकडे जाऊ आणि त्यांना आपल्या निधीविषयी साजरे घालू एवढंच बोलतो आणि दोन शब्द अतिवृष्टी मध्ये बघितलं असेल आज शेतकरी माझा पिचलेला आहे शेतकरी पिचलाय माझे माझे व्यापारी सुद्धा पिचलेला आहे ज्या पद्धतीचे मार्केटची अवस्था अब्द्यावर अब्दावरून होते त्याचा परिणाम माझ्या व्यापारी बंधूवरही होतो शेतकऱ्यावर झालेला आहे सर्वसामान्य व्यक्ती झालेला आहे आणि हे घराचे वाह असतील काही वेगवेगळ्या पद्धतीच्या पेटा असतील त्यांची काय अवस्था हे व्यवस्थित करणं आता बाईटच बघतोय आपण अकरा रुपये सर्वसामान्य दुकानदारांनी येतं करायचं एवढा धंदा वाटत आहे ऑफ सेटरमध्ये लाईन मिलन बाकीचे टॅक्स भरण्याचे पैसे जातात आणि म्हणून एक संकल्पना आहे माझी तुम्ही संधी द्या वीज बिल मुक्त हे पालना शहर करून माझ्या एकाही नागरिकाला मग घरगुती बिल असू द्या ती व्यापाऱ्याच्या असू द्या किंवा छोट्या इंडस्ट्रीच्या असू द्या त्याला एक रुपयाचं बिल बिल भरू देणार नाही हे वचन मी तुम्हाला <प्थाँगा> देतो मग आता समजते की माझे काहीतरी बोलतील ह्या माझ्या बोलल्यावर सुद्धा आहे ना डोक्यात संकल्पना करून दाखवतो तुम्ही करून दाखवा आम्ही आमचं वचन घेतोय तुम्ही तुमचं वचन निघा तुम्ही जे त्याला समोर या काय करून दाखवता ते सांगा किंवा तुमच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीत आतापर्यंतच्या कामावि तुम्ही काय केलं आनी आनी ते ते हे देखलाही माहित आहे आणि म्हणून आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो आणि काही दिवसापूर्वी आमच्या माझ्या आमदारांच्या सौभाग्य होती काहीतरी आमच्याविषयी टॉन्टिंग केलं कसं केलं ते तुम्हाला संकल्पना देतो की नाही म्हणे हे विमानतळ हिंद करणार ते त्या विमानात हिता येणार ते कुठे गेलं विमानतळ असं मी त्या क्लिपमध्ये मध्ये व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये आता मला परत एकदा मला ते रिपीट करावं वाटत वाटतं माझी संकल्पना मंत्री असताना आज ही आणि भविष्यात हो ही ती संकल्पना मी संपूर्ण देशाच्या पुढं राहणार आहे आणि आजही राहतोय कुठली संकल्पना आहे फार्मिंग एअरपोर्ट आठवत असेल तुम्हाला भूमला सगळे वकील लोक ती त्या ठिकाणी माझी चर्चा झाली आणि त्यांच्याशी मी बोलत होतो लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस आताचे महाराष्ट्राचे चेरा लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या स्टेजवरती सुद्धा मी माझी संकल्पना बोलून दाखवली फार्मिंग एअरपोर्ट ही संकल्पना काय आहे ही संकल्पना फक्त शेतकऱ्यांचा शेतकऱ्याच्या मालाची वाहतूक करण्यासाठी असणारा एअरपोर्ट त्याचा माल हा जगाच्या बाजारपेठेत झाला पाहिजे आणि मग माझ्या मालाला भाव कमी मिळाला माझा माल होऊन गेला त्याला रेटच मिळत नाही मग शासनाला आणून द्या हे ये प्रश्नच येणार नाही ही संकल्पना त्याचा डीपीआर तयार आहे तो केंद्र शासनाला सुद्धा मी हाताने सामान्य साठी केला त्याला डोक्यात न्याय लागतं मंडळ असून चालत नाही आपल्याला देशासाठी काय करायचंय आपल्याला शेतकऱ्यासाठी काय करायचंय आपल्याला पिचलेल्या गोरगरीबासाठी काय करायचंय ह्याच्यासाठी रात्र दिवस जागावं लागतं ते कागदावर उचरावं लागतं आणि कागदावर उतरून चालत नाही की वास्तवात जावं लागतं त्याच्यासाठी हिंमत लागते त्यासाठी डेरी लागतं त्याच्यासाठी बुद्धिमत्ताला आणि त्या पद्धतीने मी काम करतोय तुम्ही बघितलं असेल परत एकदा जे का आपल्या विरोधात एकत्र बसून लागतात त्यांना पण मान्य होत नाही कुठलं दोन हजार बावीस ला ह्या तुमच्या आमदारानं महाराष्ट्र व संकल्पना राबवली माता सुरक्षित घर सुरक्षित आठवा राबलिक नाही राबलिक नाही आणि चे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांच्या वाढदिवसाशिवशी तीच संकल्पना हिंदी ट्रान्सलेट करून संपूर्ण भारतभर राबवण्याचा निर्धार भारत सरकारने घेतला पण आम्ही हा निर्धार दोन हजार करून दाखवला जवळपास साडेचार कोटीच्या माझ्या माता भगिनींची तपासण्या केल्या त्यांच्यावरती शासकीय मोफत उपचार केले त्यांना संपूर्ण आरोग्य व्यवस्था पूर्ण केली हीच संकल्पना आज केंद्र शासन घेऊन संपूर्ण भारतभर चाललेला आहे मग हे पटत नाही हे मान्यच करावं लागेल मी जी संकल्पना राबवली ती आधी कोणी वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा ज्या काय पद्धतीचं उद्घाटन केलं तेही बघा आणि मी बोलतो तेही चेक करून बघा आणि म्हणून आज या शहरामध्ये संपूर्ण वारसा आहे ऐतिहासिक वारसा आहे मोठी बाजारपेठ आहे केंद्रस्थान आहे सेंटर आहे आज पाण्यानं सगळं प्रभावित झालेला भाग आहे नदी नाले ओढे आमचे सुजनाम सुप्रम भाग आहे त्याला चांगल्या नेतृत्वाची आणि रात्र दिवस काम करणाऱ्या नगरसेवक नगराध्यक्षाची गरज होती आहे आणि म्हणून हे करण्यासाठी विकासाच्या दिशेनं पाऊल टाकण्यासाठी आज आम्ही एकटी शिवसेना आमचा नगराध्यक्ष पदासाठीचा उमेदवार आरपीआय म्हणजे आरपीआय आणि हे पाहिजेपासूनच दोघच आहेत दोन हजार एकोणीसला ही दोघच होती दोन हजार चोवीस ला आमदार केलं सुद्धा ही दोघच होती आणि आज या नगर परिषदेसाठी हे दोघच आहे कारण त्यांना विकासाचं वाव आहे त्यांना वाटतं विकास करायचा म्हणजे आमदाराची पत्र किंवा ज्या आमदार किंवा जे काय असेल ते फक्त आपल्या कुटुंबापुरतं मर्यादित असलं पाहिजे दुसऱ्या माणसाला बघायचं सुद्धा नाही त्याच्याकडं आणि हीच पद्धत आम्हाला जी मोडून काढायची या ठिकाणी ሰው እሷ መሚ